Good morning, good morning. लिओची duty, morning duty चालू झाली. लिओला आलाय गुरांचा आवाज. रानात चाललेत गुरं ना? गप रे, रानात चाललेत ते. गप गप, गेले गेले गेले. गेले गेले गेले. गेले रे गुर. गेले. चल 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 चल, खाऊन घे, थोडं राहिले. चल या इकडे चल. फुलांमध्ये लिओ लय भारी दिसतोय. आपल्याला गुरं घ्यायला पाहिजेत. मग लिओ मी जाईन गुराकडे, नाही का लिओ? आज त्याच्यावर ड्युटी काय नाही. आलेत आले, थांब, पायाला लागा नाही लिओ. गप गप गप. गेले गेले, गप गोप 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 गप. बुबू बुबू. मम्मी काय म्हणती? लिवा टिवा चल. हे आहे आमचं अपराजिताचं झाड आणि त्याला आलेत फुलं. एक, दोन, तीन, चार, इथे एक, पाच. हा आमचा हँडसम लिओ.
ही आमची लाल भडक जास्वंदी. हो, आणि हा फुलामध्ये Leo. What a frame. हा ना, पाणी प्यायचंय? पाणी प्या अगोदर, मग तुझी ड्युटी कर तू. हे आमचे हँगिंग पॉटमध्ये आलेले फ्लावर, याच्यात पण आहे. तुला भरायचंय <laughs> पिवळ्या कुंडीत. खूप छान फुल आलंय पिवळ्या कुंडीत. लिओ भिजू नको, पाऊस यायला लागलाय. तुला पण उभं राहायचंय सर, मी पडन. लिओला घ्यायचा आहे मग. हा अरे भाऊ तिकडून जा, तिकडून जवळ आहे. क्या जर्मन शेफर्ड बनेगा रे तू मंद. हा असं काहीतरी पण द्यायचं लगेच. हा लोटू लोटू, अयो फुटला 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 फुटला. यो मम्मी मारीन. अयो आवाजाचा आला भाऊ, चिर पडली. अयो धाला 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 धाला. Wow, good evening. किती पाऊस येतोय आमच्याकडे, खूप पाऊस येतोय, नुसता पाऊस येतोय. आणि लिओला सापडलाय पाईपाचा तुकडा. ऐ पोरा जाऊ नको, खराब आहे लिओ तो पाईप. दे चल, कसं बघतोय कुठे लगेच. लिओ बेबी, बासरी वाजवतोस लिओ तू? तिकडे चाल, खाऊ नको खाऊ नको तिकडं, मूर्खा दे इकडं. तिथून उपसून काढलाय यांनी पाईप. पागल आहे का रे, मच्छर चावते. चल उठ उठ. बासरी वाजवतोस? बासरी आहे ती, छोटी पाहिजे होती.
येडा लिओ, पागल लिओ, पागल. मम्मा, लिओनी Pipe घेतलाय. बासरी वाजवितोस तिकडे तर बासरी
कुठे गेला यो?
आहे ना घरात.
याला मोकळा सोडा का?
हा. पाऊस येतोय, पाऊस येतोय. भिजला ना तू? हो, थांब, मला कडी टाकू दे गेटमध्ये. पाऊस येतोय, अचानक कुणी येईन पावसाचं. ढाला ढळला ढळला ढळला. आहा आहा आहा. ओला झालास ना तू माठ्या? घेऊ घे म्हणतोय मला. बासरी वाजवतोय लिओ, बासरी. झाला झाला झाला. हा पोरा, भिजू नको, भिजू नको पोरा. चल चल, भिजू नको, चल पटकन. लागन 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 हळूच. <laughs> बापरे, किती पाऊस येतोय. बंदच होत नाही पाऊस, बंदच होईना. आमच्याकडे बघा, आज सकाळपासून पाऊस चाललाय. जातोय येतोय, जातोय येतोय, बेकार. लिओला तर काही त्याची खेळणी भेटली. बासरी वाजवतो लिओ. थंडी वाजती. लिओला भिजला होता. भिजला ना तू पावसात? खाऊ नको, खायचं नाही हा Pipe खायचा नाही, कळतंय ना तुला? चलो bye, good night. Good night म्हण चल. हे बासरीवाल्या बिझी लिओ.